आपलं परत एकदा स्वागत आहे मी kokani_manus_08 सार्थक चॅनल वरती. तर मित्रांनो आता दापोलीत आलो आहे, पेट्रोल पंपाच्या इथे बघू शकता. गाडीचं जरा काम वगैरे चालू आहे, तर आलो आहे अलाइनमेंट वगैरे करायचं आहे गाडीचं. तर तुम्ही बघू शकता गाडीचं काम चालू आहे जरा. तर आता गाडीजवळ आलो आहे बघा, लागेल आणि आपल्याला तिकडे घरावर पण जायचं आहे. घराचं तिथे साफसफाई चालू आहे दापोलीतल्या. तर आता भेटतो, गाडी सर्व्हिसिंगला पण न्यायची आहे. डायरेक्ट भेटतो गाडीचं काम. गाडीला हे लावलेलं आहे बाहेरला एक चीज काम चालू आहे. आता आलो आहे गाडी सर्व्हिसिंगला, वॉशिंग करायला आलो आहे गाडी. बघू शकता मागं गाडी आहे, गाडीचं वॉशिंगचं काम चालू आहे. हा एक सोबत आले माझ्या. आणि तर बघा हे बघू शकता वॉशिंग दाखवतो तुम्हाला, गाडीचे वॉशिंग चालू आहे. तर मित्रांनो आता घरावरती पण जायचं आहे, घराजवळ साफसफाई चालू आहे, तिकडे पण जायचं आहे. बघूया आता गाडी सर्व्हिसिंग करून झाली की आता तिकडेच जाऊया. तर मित्रांनो भेटतो डायरेक्ट गाडी धुवून झाल्यावर. तोपर्यंत गाडी धुवायला टाकली आहे, गाडी अजून काय धुवून झालेली नाही. इकडे फिरतोय आम्ही. तर ऊन पण खूप आहे दापोली, तुम्ही बघू शकता. हा सोबत आहे माझ्या. खूप टाइम झाला गाडी धुवायला टाकली, अजून धुवून झालेली नाही गाडी. तर आता फिरतोय, बघूया पुढे जाऊया, बघूया अजून किती टाइम लागतो गाडीला. दापोलीत चाल खाली पेट्रोल पंपाच्या इथे जातोय, वॉशरूमला जायचंय. बघू शकता इकडे मागे पेट्रोल पंपाच्या इथे गाडी आहे, वॉशिंगला टाकलेली, अजून वॉशिंग चालू आहे गाडीची. पुन्हा गरमी खूप आहे आता इथे. पेप्सी पितोय, तुम्ही बघू शकता, खूप गरमी आहे. इकडे पेप्सी घेतलेली आहे. तर आता गाडी चालू जाऊया मित्रांनो, चला. गाडी वगैरे वॉशिंग करून वगैरे आलेलं आहे. आता ते घराचं काम चालू आहे तिकडे मागे, बघू शकता तुम्ही, तुम्हाला दाखवतो. हे बघा मित्रांनो, तुम्ही बघू शकता आता काम चालू आहे घराचं. आणि मित्रांनो आता साफसफाई करून झाले, आता बसलो इथे, बघू शकता. हा बघा इथे बसलो, साफसफाई करून झालेली आहे. तर थोडं मिनटं बसलोय. तर वाजलेत संध्याकाळचे 4:30. तर इकडे तुम्ही बघा, बघू शकता तुम्ही याला. हा बघा इकडे स्विमिंग पूल बनलाय. बसलोय आता, थोडा टाइमपास करतोय. हा बघा तर मित्रांनो, गाडी वगैरे धुवून पण झालेली आहे आता. इथं बसलो तर तिथे जाऊया थोड्या वेळाने. सगळे आराम करतायत, काम करायला आले सगळे. आवाज कमी कर रे. तर मित्रांनो, तिथं आता काम करणारे आराम करतात तिथं, म्हणून इथं बसलो होतो थोड्या मिनटं. बाहेरून घर बघू शकता बघा, इकडून वरती जायसाठी सीडी आहे. आणि बाहेरून साईडने तुम्हाला दाखवतो मित्रांनो. हा बघा, साईडने असं. आणि मागून पण दाखवतो, तुम्ही बघू शकता मागून. हा बघा, मागून असं आहे घर. आणि इकडे बोरिंग आहे पाण्याची, मगाशीच दाखवली मी तुम्हाला. तर मित्रांनो, आता जाऊया गाडीजवळ, थोडासा टाइमपास करू, डायरेक्ट भेटतो घरी जायच्या टायमाला. तर मित्रांनो, आता दापोली चाललो आहे, प्रवासी यायचं आहे, त्यामुळे तुम्ही बघू शकता. इकडे पाईप केलेले आहेत, पाईप जरा उरलेले तर द्यायचे होते त्याला. तर मित्रांनो, भेटतो डायरेक्ट घराजवळ गेले. आता घराची साफसफाई करून झालेली आहे, तुम्ही बघू शकता मागे वगैरे छान झाले, हे बघा, तुम्ही बघू शकता. इकडे मागे लाद्या आणले, साफसफाई पण झालेली आहे घराची. आणि दोघं आहेत, हाय काय हाय काय, साफसफाई पण करून झाले. थम्सअप पितोय इकडे ठेव. हे पण पितो.
हात.
तर मित्रांनो, आता घरी आलेलो आहे. आता देवलात वगैरे बत्ती लावली आणि दापोलीतून आलो, फ्रेश वगैरे झालो, देवलात वगैरे बत्ती लावली. इथे आता थोडं टाइमपास करेन. आजच्या ब्लॉगमध्ये काही जास्त नव्हतं. दापोलीत फक्त घर साफसफाई करायला गेलेलो, गाडी वॉशिंगला टाकलेली त्यासाठी गेलेलो. तुम्ही बघितलाच असेल. तर ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आवर्जून कळवा. असंच भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर असेच व्हिडिओ पाहत राहा आणि असेच व्हिडिओला लाईक, शेअर्स आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.